नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि आजचा जो कलेक्शन आहे ना तो तुमच्यासाठी आहे. म्हणजे रोजचे जे कन्सेप्ट असतात ना मी स्पेशली तुमच्यासाठी आणत असते आणि आजचा जो कन्सेप्ट आहे ना तो सुद्धा तुमच्यासाठी आहे आणि अगदी सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे जी जास्त करून चालत असते आपल्या महाराष्ट्रामध्ये जी साडी आहे काठपदराची साडी, काठपदराची साडी जी असते ना हर लेडीज हर शॉप मध्ये मागत असते की काठपदराची साडी तुमच्याकडे आहे का, कारण काठपदराची जी साडी असते ना तिला खूप डिमांड असते. म्हणून आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आहे काठपदराची साडीचा. तर स्टार्ट करणार आहे मी कुठले कुठले व्हेरायटी आहेत आपल्याकडे काठपदराची साडी, कारण नवीन कलेक्शन आल्या आल्यामुळे मी विचार केला की माझ्या मित्रांना मी ते काठपदराची साडी कुठले कलेक्शन आले ते शेअर करणार आहे. तर स्टार्ट करूया आपल्याकडे कशा प्रकारे कलेक्शन आलं आहे. तर मी एक पीस ओपन करून दाखवणार आहे, म्हणजे जे पण असणार आहे ते सॅम्पल असणार आहेत. तर ते सॅम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारचे आपल्याकडे काठ काठपदराच्या साड्या भेटून जात असतात. अगदी सुंदर कलेक्शन आपल्याला याच्यामध्ये भेटून जात असतं. आणि व्हेरायटीची गोष्ट करू ना मित्रांनो तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. आता तुम्ही हे बघत असतील ना, हे जे पूर्ण तुम्हाला जाल कन्सेप्ट मध्ये दिसतंय ना हे तुम्हाला पूर्ण भेटतंय ब्लाऊज. म्हणजे हे जे ब्लाऊज आहे ना पूर्ण ब्रॉकेट ब्लाऊज आहे. आणि त्याचा जो पदरची गोष्ट करू ना तर हा इथून तुम्हाला स्टार्ट होऊन जातो पदर. आता ही ऑल ओव्हर साडी तुला तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा प्रकारे ही साडी तुम्हाला भेटून जाते. अगदी सुंदर हे पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतात. आणि याचे जे काम केलं गेलंय ना बुट्ट्या कन्सेप्ट मध्ये याचं काम केलं गेलेलं आहे, म्हणून याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो. तुम्ही बघत असतील ना पूर्ण याचा जो कलर आहे ना आणि सिल्वर बॉर्डर मध्ये तुम्हाला भेटून जाते. म्हणजे सिल्वर बॉर्डर तुम्ही बघत असणार ना आता खूप डिमांड सुद्धा आहे की सिल्वर बॉर्डर मध्ये मागत असतात, गोल्डन बॉर्डर मध्ये मागत असतात. तर हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे ना हा पूर्ण कन्सेप्ट आहे सिल्वर बॉर्डर मध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जातात. म्हणजे ग्रीन कलर आहे, क्रीम कलर आहे, बेबी पिंक कलर आहे, सगळे कलर भेटतात. आता हा कन्सेप्ट आहे काहीतरी वेगळा, म्हणजे याला तुम्ही म्हणू शकतात ऑर्गन्झा काठपदराची साडी. म्हणजे ऑर्गन्झा फॅब्रिक मध्ये जर का कोणाला काठपदराची साडीची मागणी असेल तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात. कारण जे हे कन्सेप्ट आहे ना मित्रांनो खूप युनिक आहे.
आणि हे तुम्हाला कुठल्याही मार्केटला किंवा कुठल्याही शॉपमध्ये नाही भेटणार आहे, कारण हे आम्ही स्वतः रेडी करून बनवलेलं आहे आणि हे आम्ही स्पेशली आमच्या कस्टमरांसाठी बनवलंय. म्हणजे हा जो युनिक आहे ना, तुम्ही बघत असणार अगदी सुंदर याचा पॅटर्न दिला गेलाय. आता तुम्ही बारीकीने बघणार ना मित्रांनो, तर हा जो पल्लू आहे ना, या पल्लूमध्ये पूर्ण सरोस्कीचं वर्क केलं गेलेलं आहे आणि जो तुम्ही बघत असतील ना, हे पूर्ण मल्टी वर्क आहे, म्हणून याचा जो लुक येतो ना, अगदी सुंदर याचा लुक येतो. आता पूर्ण ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना, तर तुम्ही बघत असणार की कशा प्रकारे ही साडी तुम्हाला भेटून जाते. अगदी सुंदर हा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. आणि लुकची गोष्ट करू ना, तर अशा प्रकारे याचा लुक येत असतो. घातल्यानंतर अगदी सुंदर वाटत असते आणि कॅटलॉग पण मी तुम्हाला दाखवलं होतं, अगदी सुंदर कन्सेप्ट हा तुम्हाला भेटून जात असतो. आता हा काहीतरी युनिक आहे, अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिला गेलेला आहे आणि याचा जो ब्लाऊज आहे ना, अगदी सुंदर आहे. आता हे ब्लाऊज पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे की कशा प्रकारे याचा ब्लाऊज आहे आणि कलर एवढा सुंदर आहे ना, रेड कलर आहे याचा आणि हे कंट्रास्ट मध्ये तुम्हाला भेटून जातं. आता हे झालं तुमचा नेक पॅटर्न आणि हे तुमचे स्लीव पॅटर्न झाले, म्हणजे अगदी सुंदर आहे पूर्ण वर्क आणि याच्यामध्ये पूर्ण विविंगचं काम करून याचं ब्लाऊज बनवलं गेलेलं आहे आणि आ-, त्याच्याबरोबर ही भेटून जाते तुम्हाला साडी. म्हणजे हे तुम्ही बघत आहात ना, कंट्रास्ट मध्ये ही तुम्हाला साडी भेटून जाते आणि हिचा जो फॅब्रिक आहे ना, पूर्ण सिल्क फॅब्रिक आहे. याचा जो लुक येतो ना, अगदी सुंदर याचा लुक येत असतो. आता ही साडी पूर्ण ओपन केल्याने तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारची ही साडी आहे आणि कशा प्रकारे याचा लुक येतो. आता तुम्ही बघत आहात एकदम डार्क ग्रीन, म्हणजे हा डार्क ग्रीन आहे ना, इतका सुंदर वाटतो, म्हणून आपण याला हळदीच्या दिवशी वेअर करू शकतो किंवा मग आपण, अ, लग्नात गेलो तेव्हा वेअर करू शकतो. कस्टमरांची अशा प्रकारे मागणी असते तर ते कस्टमर आपल्याकडनं घेऊन जात असतात. आता लुकची गोष्ट करू ना मित्रांनो, अशा प्रकारे याचा लुक येत असतो, अगदी सुंदर. तुम्ही बघत असतील याचा जो पल्लू आहे ना, अगदी सुंदर याचा पल्लू आहे आणि एकदम सुंदर ही वाटत असते. आणि हिच्यामध्ये जे काम केलं गेलंय ना, पूर्ण गोल्डन धाग्याचं काम केलं गेलंय, म्हणजे याच्यावरती ना पूर्ण गोल्डन धागा चालवला आहे, म्हणजे याच्यावरती प्रिंट पण आहे आणि पूर्ण विविंग सुद्धा तुम्हाला भेटून जात असते आणि याचा लुक पण सुद्धा खूप सुंदर येत असतो. आता हा तुम्हाला भेटून जातोय क्रीम कलर, अगदी सुंदर याचा क्रीम कलर आहे. आणि हे जे सगळे कन्सेप्ट दाखवले ना मित्रांनो, हे सगळे आहेत काठपदराची साडी आणि याचा सुद्धा खूप छान छान लुक येत असतात. आता तुम्ही ब्र-, बघत असतील ना, आता ही जी साडी आहे ना, हिचं पूर्ण मल्टी वर्क म्हणजे मल्टी, मल्टी प्रिंटचं काम केलं गेलं आहे आणि याची जी लटकन बघत असताना याची जी झालर आहे ना, अगदी सुंदर आहे आणि याचा जो लुक येतो ना, अगदी सुंदर येतो आणि याच्यात सुद्धा एकदम बारीकीचं काम केलं गेलंय. म्हणजे ही जी साडी आहे ना, काठपदर ब्रासो जी साडी असते ना, काठपदराची जी ब्रासो साडी हिला म्हणून वेअर करत असतात आणि कस्टमर मागणी करत असतात.
अशा प्रकारे खूप सारे व्हेरायटीज आपल्याकडे आहेत, पण मी तुम्हाला फक्त सॅम्पल दाखवते. अशा प्रकारचे अजूनही खूप व्हेरायटी बघायची असेल ना तुम्हाला तर स्क्रीनवरती नंबर दिला गेलाच आहे, त्याच्यावरती तुम्हाला फक्त कॉल आणि मेसेज करायचा आहे आणि अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला मागवायचे आहेत आणि तुमच्या शॉपमध्ये ठेवायचे आहेत. जर का तुमची शॉप नसेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा बिझनेस हा स्टार्ट करू शकतात. अगदी सुंदर हे पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतात. आणि काही नाही तर काही विचार करायला पाहिजे, नवीन बिझनेस आपण स्टार्ट करतोय तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला हवा, ठेवायला पाहिजे आपण, कारण अशा प्रकारची कस्टमर मागणी जास्त करत असतात. आता हा जो पॅटर्न आहे ना इतका सुंदर आहे, पूर्ण सिल्क काठपदराची साडी तुम्हाला भेटून जाते. इतकी सुंदर आहे ना ही साडी. आणि हिचा जो फॅब्रिक आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा फॅब्रिक आहे, म्हणजे एकदम सुटसुटीत जी सिल्क असते ना, आपण कशीही वेअर केली नाही ना तर प्रॉपर आपल्या बॉडीवर ही राहत असते. तुम्ही बघत असतील की कशा प्रकारे हिचा लुक येतो आणि ही पूर्ण मल्टी वर्क मध्ये आहे. खूप सारे पॅटर्न तुम्हाला इथे भेटून जातात. आता ही सुद्धा तुम्हाला भेटून जाते. आतापर्यंत तुम्ही सिल्क वरती वर्क नाही बघितलं असेल, पण आजचा जो पॅटर्न आहे ना त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण सिल्क वरती वर्क भेटणार आहे. तुम्ही बघत असतील पूर्ण ऑल ओव्हर साडी जी मी दाखवते ना तुम्हाला पूर्ण छोटी बुट्टी जी दिसते ना तिच्यामध्ये पूर्ण वर्क केलं गेलं आहे, तुम्ही बघत आहात ना. आणि याच्यात सुद्धा खूप सारे कलर तुम्हाला भेटून जात असतात. आता जर तुम्हाला हे कन्सेप्ट आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगशाल की हे कन्सेप्ट तुम्हाला कसे वाटले. आणि हे कन्सेप्ट जे दाखवले होते ना हे सगळे युनिक आहेत, लेटेस्ट आहेत, म्हणून तुम्ही तुमच्या घरात ठेवू शकतात. जर का तुमचं, अ, घरी बसून तुम्ही, अ, बिझनेस करत आहात ना, घरी बसून सुद्धा तुम्ही हे कन्सेप्ट ठेवू शकतात आणि तुमच्या शॉपमध्ये सुद्धा ठेवू शकतात. आणि जर का तुम्हाला माहिती नसेल की कसं काय करायचंय, कसं मागवायचंय, तर तुम्हाला फक्त स्क्रीनवर नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि हे पीडीएफ मागून घ्या. मग ते कुठलंही असेल, सिल्क साडी असेल, वर्क साडी असेल, अ, किड्स वेअर असेल, मेन्स वेअर असेल, कुर्ती असेल, ड्रेस मटेरियल असेल, कुठलंही पीडीएफ मागवायचं असेल तर तुम्हाला फक्त कॉल करायचा, मेसेज करायचा, पीडीएफ मागवायचा, त्याच्यातनं सिलेक्शन करून मग हे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये किंवा तुमच्या घरी हे प्रोडक्ट ठेवू शकतात आणि नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. कारण हे जे फॅब्रिक असतात ना, म्हणजे ही सिल्क साडी आहे ना, याच्यामध्ये खूप सारं मार्जिन आपल्याला भेटत असतं. म्हणून व्हिडिओ कसं बनला ते मला नक्कीच सांगशा कमेंटमध्ये आणि पुढचा व्हिडिओ कुठला बनवायचा आहे तेही मला सांगा. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. कसं भेटायचं ते मला तुम्ही कमेंटमध्ये जे पण लिहिणार त्याच्यावरती मला नक्की समजून जाणार की मित्रांना कोणता व्हिडिओ बघायचा आहे. जातोया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. नमस्ते.